common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे common news channel subscribe करा.
माजी मंत्री तनपुरे, पालकमंत्री विखे, खासदार लंके यांचा एकाच वेळेस शेवगाव पाथर्डीतील पूरग्रस्त भागाचा नुकसान पाहणी दौरा. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री प्राजक्त तनपुरे, अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि खासदार निलेश लंके साहेब यांनी एकाच दिवशी आणि एकाच वेळी अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पाथर्डी तालुक्यातील पूरग्रस्त भागाचा दौरा करून शेतकऱ्यांच्या शेतात, घरात, दुकानाची, रस्त्यांची झालेल्या नुकसानीची पाहणी केली. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी करंजी, तिसगाव, कासार पिंपळगाव येथे जाऊन पूरग्रस्त भागाची पाहणी केली. त्यांच्या समवेत जिल्हाधिकारी पंकज आशिया, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, कृषी अधिकारी सुधाकर बोराळे, जलसंपदा विभागाच्या सायली पाटील, स्वप्नील काळे, पाथर्डीचे तहसीलदार उद्धव नाईक, प्रांताधिकारी प्रसादजी मते साहेब, पोलीस निरीक्षक विलास पुजारी साहेब, सरपंच मोनालीताई राजळे, राहुल राजळे, ग्रामसेवक प्रमोद म्हस्के आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. कासार पिंपळगाव येथील कवळे कुटुंब आणि मधला मळा येथील पुराच्या पाण्यात अडकलेले माजी सैनिक असलेले भाऊसाहेब राजळे, त्यांचे बंधू अप्पासाहेब राजळे, पुतणे राजेंद्र राजळे, अशोक केळकर यांच्या कुटुंबियांना भेट देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली. महसूल खात्याच्या अधिकाऱ्यांना नदीकाठच्या पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांचे सरसकट पंचनामे करण्याचे आदेश नामदार महोदयांनी दिले. या पुराच्या पाण्यात शेळ्या, गाया, म्हशी मृत्युमुखी पडलेल्या असताना सदर जनावरांच्या कानात विमा कंपनीचे बिल्ले नसल्याने पंचनामे करता येत नाही अशी एका अधिकाऱ्याने बतावणी केली होती. हे सदर पूरग्रस्त शेतकऱ्यांनी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या समोर सांगून नाठाळ अधिकाऱ्यांच्या गैरकारभाराची चांगली भांडाफोड करून बोंबाबोंब केली. सदर अधिकाऱ्यांची नामदार विखे पाटील यांनी समोर उभे करून चांगलीच कान उघाडणी केली. कोणत्याही प्रकारच्या सबबी न सांगता नुकसान झालेल्या भागाचे सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळवून देण्यासाठी लगेच प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना दिल्या. कासार पिंपळगावचे कृषी मित्र संदीप राजळे यांनी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांना शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबाबत निवेदन दिले होते. त्या निवेदनात त्यांनी असे म्हटले आहे की सर्व शेतकऱ्यांची तात्काळ कर्जमाफी करावी. सध्या शेतकरी अतिशय बिकट परिस्थितीतून परिस्थितीतून जात आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळत नाही. कांदा, ऊस, सोयाबीन यासारख्या सर्व पिकांचे खर्चही निघत नाही. उभ्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून शेतकऱ्यांचे पशुधन पुराच्या पाण्यात वाहून गेले आहे, तर काही मृत्युमुखी पडले आहे.
शेतजमिनीत गाळ साचल्यामुळे पुन्हा शेती करणं कठीण झाले आहे. या परिस्थितीत शेतकऱ्यांकडून कर्जफेड होणे हे अशक्य झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शासनाने तातडीने शेतकऱ्यांची कर्जमाफी करणे अत्यंत आवश्यक आहे, असे निवेदनात म्हटले आहे. हनुमान टाकळी येथील नुकसान झालेल्या भागाची पाहणी करण्यासाठी नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी जाहीर करूनही तेथे न गेल्यामुळे तेथील पूरग्रस्त भागातील आदिवासी समाजातील कुटुंबांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. ते पुढे अमरापूर सुसरे येथे रवाना झाले. खासदार निलेश लंके आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी करंजी तिसगाव येथे संयुक्तपणे दौरा करून पूरग्रस्तांना पॅकेजचे वाटप केले. त्यांच्या समवेत मिरी जिल्हा परिषद गटातील माजी जिल्हा परिषद सदस्य श्रीमती उषाताई कराळे, शिवसेनेचे नेते रफिक शेख, मिर्झा मनियार, पिनू मुळे, राजेंद्र दगडखैर, वामन चष्मावाला हे उपस्थित होते. तिसगावच्या कोट भागातील बुखरा सिकंदर शेख या महिलेला महावितरण कंपनीच्या तुटलेल्या तारांचा शॉक लागून ती गंभीर जखमी झाली होती. तिला खासदार निलेश लंके यांच्या गाडीतून दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. पत्रकारांशी बोलताना खासदार निलेश लंके साहेब म्हणाले की रस्ते, दुकाने, तलाव, घर, दुचाकी, चारचाकी यांच्यासाठी शासकीय निधी मिळविण्यापेक्षा शासनाने तात्काळ एकरकमी मदत जाहीर करावी. नुसते बोगस नाटक नको. सार्वजनिक रस्ते त्वरित करा असे सांगितले. लंके यांनी करंजी, सातवळ, देवराई, तिसगाव नंतर पाथर्डी परिसरातील अनेक ठिकाणी भेटी दिल्या. दुपारनंतर शेवगाव तालुक्यात काही ठिकाणी पाहणी केली. लोकसभा निवडणुकीत कासार पिंपळगाव, जवखेडे, हनुमान टाकळी, कोपरे, वाघोली या गावात मतांचा जोगवा मागून मिटूमिटू बोलणारे खासदार निलेश लंके साहेब निवडून गेल्यावर आता संकटाच्या वेळी कुठे आहेत, असा सवाल या पूरग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी उपस्थित केला आहे. खासदार लंके साहेब यांनी या भागाला भेट न दिल्याने अनेक पूरग्रस्तांनी याबाबत खासदार निलेश लंके साहेब यांच्याविषयी तीव्र नापसंती व्यक्त केली आहे. मंत्री विखे पाटील आणि खासदार लंके साहेब या दोघांनीही हनुमान टाकळी, कोपरे, वाघोली येथे जाण्याचे टाळल्याने दोन्ही पक्षांचे कार्यकर्ते कमालीचे नाराज झाले आहेत. common news मराठीसाठी प्रतिनिधी सुनील नजन, अहिल्यानगर.